आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
अहमदनगर लोकसभेचे भाजपचे उमेदवार सुजय विखे यांनी ज्येष्ठ समाजसेवक aanna hajare यांची भेट घेतली आहे. नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला सुजय विखे यांनी आज ralegansiddhi येथे येऊन ज्येष्ठ समाजसेवक aanna hajare यांची भेट घेतली. जवळपास पाऊण तास सुजय विखे यांनी अण्णांसोबत चर्चा केली. अण्णांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी आपण ralegansiddhi येथे आल्याचं सांगून अण्णांचा आशीर्वाद घेतल्याचं विखे यांनी सांगितलं.
नाही, मागच्या कालावधीमध्ये जेव्हा अण्णा उपोषणाला बसले होते आणि त्यांची तब्येत खालवली होती, त्या कालावधीमध्ये माझे वडील त्या ठिकाणी त्यांना भेटून गेले. माझ्या मातोश्री देखील आल्या होत्या, पण थोड्याशा या प्रक्रियेमुळं मला त्यांची भेट घेता आली नाही आणि म्हणून त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्या ठिकाणी मी आलो. माझे आजोबा कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील प्रत्येक वेळेस त्यांना भेटायला यायचे, त्यांची चर्चा व्हायची आणि म्हणून माझ्या राजकीय जीवनामध्ये सुरुवात करत असताना एवढा मोठा निर्णय त्या ठिकाणी मी घेतला आणि त्याची पुढील वाटचाल करण्यापूर्वी ज्या व्यक्तींनी पूर्ण देशाला एक वेगळा आदर्श म्हणून, मार्गदर्शक म्हणून काम केलं, त्यांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी मी आलो आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस करणं हा त्याच्यामधला मुख्य हेतू होता.
अण्णांनी आशीर्वाद दिला लोकसभा निवडणूक लढ.
नाही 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 निवडणुकीची चर्चा कधी केलीच नाही आम्ही. त्यांना तर तब्येतीची काळजी त्यांनी घ्यावी आणि त्यांनी आता त्यांच्या वयानुसार जे काही त्यांना अशक्तपणा येतो आणि ती बाकीची एक डॉक्टर या नात्याने त्या ठिकाणी मी त्यांना विचारपूस केली आणि मी त्यांचे आशीर्वाद एक युवा म्हणून, या पूर्ण भारताचा युवा एक आदर्श म्हणून त्यांच्याकडे पाहतो आणि अशा व्यक्तीचा आदर्श माझ्या पुढील वाटचालीस कुठलाही निर्णय घेण्यापूर्वी त्यांचे घ्यावेत आणि एक आशीर्वाद म्हणून ते कुठल्याही युवकाला नेहमी प्रोत्साहन देतात आणि एक युवक या नात्याने त्यांनी मला आशीर्वाद दिले.
अण्णा काल म्हणले होते की जो उमेदवार माझ्याकडे आधी पाच वर्ष काम करेल तो आल्यानंतर मी त्याला आशीर्वाद देईन माझा. तर तुम्ही अण्णा तुम्ही पण तीन वर्ष काम केलंय मतदारसंघामध्ये, तर अण्णांनी तशी काय हे दिले?
नाही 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 मी नाही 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 मी लोकसभेचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्याकडे आलो नाही. अण्णांचं जे काही योगदान या देशासाठी राहिलेलं आहे, जिल्ह्यासाठी राहिलेलं आहे आणि फक्त येण्याचा योग एवढ्या मधल्या कालावधीमध्ये माझ्या ह्या पूर्ण नि निवडणूक प्रक्रियेची तयारी असेल किंबहुना हा तिकीटचा गोंधळ आणि सगळ्या याच्या सगळ्या प्रक्रियेमुळे मला त्या ठिकाणी त्यांची भेट घेता आली नाही. मी अनेक वेळेस या ठिकाणी आलेलो आहे. अण्णा देखील आमच्या मेडिकल कॉलेजमध्ये, हॉस्पिटलमध्ये दोनदा तीनदा आले होते आणि म्हणून त्यांच्याकडे येणं मला गरजेचं होतं. मी अनेक दिवसांपासून वेळ घेण्याचा प्रयत्न करत होतो. आज त्यांनी मला वेळ दिली म्हणून मी या ठिकाणी आलो.
तर सुजय विखे हे तरुण उमेदवार असून अशा तरुणांची देशाला गरज असल्याचं अण्णांनी सांगितलं. एवढेच नाही तर पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांचा वारसा देखील सुजय पुढे नेईल असा विश्वासही अण्णांनी व्यक्त केला.
हा सुजय विखे तरुण मुलगा आहे, त्यांना परंपरा आहे, आपल्या पंजाची परंपरा आहे, आजोबाची परंपरा आहे, ते परंपरा चालवतील असं, कारण घरात चालत आलेलं आहे ते, म्हणून ती आम्ही अपेक्षा करतो की ती जी परंपरा आहे समाज राष्ट्रहित, तीच परंपरा ह्या तरुणाने चालवावी. शेवटी राजकारणाचा उद्देश काय? फक्त पदभूषवणं एवढंच राजकारणाचा उद्देश नाही, तर समाज, राज्य आणि राष्ट्रहिताचा जो विचार आहे ते करत असताना जी परंपरा विखे पाटलांची, आपल्या बाळा विठ्ठलरावांची, आचार शुद्ध ठेवले पाहिजे, विचार शुद्ध असले पाहिजे, जीवन निष्कलंक ठेवलं पाहिजे, जीवनात त्याग असला पाहिजे आणि अपमान पचवण्याची शक्ती पाहिजे, मग समाजासाठी खूप करता येतं. तर मला असं वाटतं की हा मुलगा तरुण आहे, काहीतरी करू शकेल असं वाटतं. ते भेटायला आले, एक उमेदवार म्हणून जरी असले तर एक तरुण या नात्याने मी मोठ्या विश्वासाने त्यांच्याकडे पाहतो आहे. आणि त्यांनी
aanna hajare यांची पद्मश्री विठ्ठलराव विखे आणि बाळासाहेब विखे पाटील यांनी सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात जे काम केलं आहे ते काम सुजय विखे करतील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
जे उमेदवार उभे राहतात प्रत्येक मतदारांना भेटणं त्यांचं कर्तव्य असतं आणि कर्तव्या दृष्टीने ते आज भेटायला आले होते, भेट झाली. पण मला एका गोष्टीचं थोडंसं आकर्षण आहे की युवा आणि ती जर जागी झाली तर उद्याचं भविष्य दूर नाही समाज आणि देशाच्या. राजकारणात पदं आज आहेत उद्या नसतात, पण गाव, समाज आणि देश हे डोळ्यासमोर ठेवून सेवा ही फार महत्त्वाची आहे. आणि विठ विखे पाटलांच्या घराण्यामध्ये विठ्ठलराव विख्यांनी सगळ्यात आधी जे काम केलं ते सामाजिक दृष्टीने फार महत्त्वाचं आहे.
ते फार ग्रॅज्युएशन झालेले नव्हते, पण सोशल माइंड आहे. आपण समाजाचं काही देणं लागतो हे जाणीव ठेवून नुसत्या तालुक्यात नाही, जिल्हाभर, जिल्ह्याच्या बाहेर स्वतःची भाकरी बांधून फिरले, ते मला महत्त्वाचं वाटतं. हा आदर्श तरुणांनी घेतला पाहिजे आणि ती परंपरा बाळासाहेब विखे ते राजकारणात होते, मतभेद असू शकतात, पण समाज आणि देशहिताचा विचार करून त्यांनी काही जे राजकारण केलं ते महत्त्वाचं वाटतं.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.